आज मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करतोय. हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे. अगदी चांगल्या अर्थाने जर बोलायला झालं तर आपल्यामध्ये किंवा समाजामध्ये, देशामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती असतील त्यांचा अंत करणं आणि चांगल्या प्रवृत्तींचा उदय करणं हा मुख्य उद्देश मकर संक्रांत साजरी करायचा आहे. आणि तो सगळ्यांनी आपल्या परीने सत्प्रवृत्तीची जेवढी स्थापन करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करावा. चांगला समाज निर्मितीसाठी अतिशय आवश्यक आहे. परवाच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने आमच्यावर खूप भरघोस अशा प्रकारचं प्रेम केलं आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा विजय आम्हाला मिळवून दिला. याबद्दल जनतेचे आभार मानतो आणि मकर संक्रांतीची आपल्याला खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्या जीवनामध्ये सत्प्रवृत्तीचा उदय हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि हा देश, हा समाज भरभराटीकडे जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करून पुनश्च अभिनंदन, पुनश्च सदिच्छा देऊन मी थांबतो.